ॐ त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मोक्षीयमामृता. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हरतालिकेच्या पूजेमध्ये ज्या सोळा पत्री वाहतात त्या कोणत्या आहेत त्याविषयीची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हरतालिका हे व्रत सहा सप्टेंबर रोजी असणार आहे. तर हरतालिका हे व्रत विवाहित स्त्रिया किंवा कुमारिका किंवा विधवा स्त्रिया या सर्व व्रत करत असतात. तर विवाहित स्त्रिया असो किंवा कुमारिका असो या या व्रताचा विधी करतात. तर त्यासाठी आपल्याला ज्या सोळा पत्री वापरायच्या त्या कोणत्या आहेत किंवा कोणत्या सोळा पानांची आपल्याला यामध्ये वापर करायचा आहे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर कोण कोणालाच कधी काय म्हणजे काही वेळेस काय होतं, काही जणांना याविषयी आपण ज्या सोळा पत्री वापरणार आहोत त्या कोणत्या आहेत किंवा त्यांची नावं काय याविषयी माहिती नसते, तर त्यांचा त्या प्रश्नामुळे गोंधळ उडतो. तर त्यासाठी आपल्याला ह्या सोळा पत्री कोणत्या आहेत ते आज या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, त्यामुळे कसं तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून मिळून जातील. तर त्यासाठी स्किप न करता पूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटनही दाबा. यामुळे काय होईल, तुम्हाला व्हिडिओवरती जे कुठले नवनवीन व्हिडिओज येतील त्याविषयीची नोटिफिकेशन सर्वप्रथम येईल आणि तुम्ही माझे कुठलेही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आणि हरतालिकेचे पूजा विधी किंवा पूजेविषयीचे जे नियम आहेत याविषयीचा व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तुम्ही नक्की पहा आणि तुम्हाला म्हणजे हे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर हरतालिका हे व्रत भाद्रपदच्या तृतीयेला असतं. तर कुमारिका करत असतात या हे सर्व व्रत कुमारिका चांगला पती मिळावा म्हणून करतात आणि सगळ्या ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांचं सौभाग्य अखंड राहावं म्हणून माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी हरतालिकेचं व्रत करत असतात, अशी पौराणिक कथा आहे. या पूजेमध्ये बघा दिवसभर उपवास केला जातो, शिवपार्वतीचं पूजन केलं जातं आणि वैशिष्ट्य या पूजेचं असं असतं की या पूजेमध्ये वाळूच्या महादेवांची शिवपिंड बनवली जाते. या वाळूने बनवलेल्या शिवपिंडाची म्हणजेच महादेवांची या ठिकाणी पूजा केली जाते. या पूजेमध्ये वाहण्यासाठी एकूण सोळा प्रकारच्या झाडांची पानं असतात. या सोळा प्रकारच्या पानं जी आहेत ते महादेवांना अर्पण केली जातात. या पत पानांची नावे कोणती आहेत आणि हे पानं वाहताना आपल्याला कोणत्या देवी देवतांचं मंत्र म्हणायचं आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. आणि हरतालिकेची पूजा कशी करायची किंवा पूजेविषयीची काही माहिती, विधी, तसेच व्रत कसं करायचं, व्रत कधी सोडायचं याविषयी माहिती तुम्हाला चॅनलवरती व्हिडिओ आहे त्यातून तुम्हाला मिळून जाईल आणि त्याची नोटिफिकेशन मी डिस्क्रिप्शन त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर शिवपिंड बनवण्यासाठी आपल्याला वाळूचा वापर करायचा आहे आणि वाळूने आपल्याला शिवलिंग तयार करून हे सर्व पत्री आपल्याला व्हायचं आहे. आता सगळ्यात पहिलं म्हणजे आपण सर्वप्रथम कोणतं म पान व्हायचं आहे हे याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. तर महादेवांना बेल अर्पण करतात. बेल हे महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळं सर्वप्रथम बेल अर्पण करायचं आणि बेल अर्पण करत असताना श्री उमाय नमः असा मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तर शिव शिवत्व आणि शिवशक्ती या म जपातून आपल्या मंत्रातून आपल्याला जागृत होतील. आणि आणखीन बेलपत्र वाहत असताना तुम्हाला शिवलिंगाला आणि माता पार्वतींना स्मरून हे मंत्र आपल्याला जप करायचं आहे. तर दुसरं आहे म्हणजे शिवत्व आणि शक्ती जागृत होण्यासाठी श्री उमाय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना दुसरं आहे आघाडा. आघाडा अर्पण करत असताना तुम्हाला श्री गौरी नमः असा म मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला आघाडा अर्पण करायचा आहे. आणि तिसरं म्हणजे मालती. त्यानंतर मालतीची पानंसुद्धा शिवपिंडावरती अर्पण केली जातात आणि मालती श्री पार्वती नमः असा मंत्र आपल्याला मालतीचं पत्र अर्पण करताना म्हणायचं आहे आणि शिवशक्तीचं स्मरणसुद्धा करायचं आहे. आणि चौथा प्रकार आहे तो म्हणजे दुर्वा. दुर्वा अर्पण करत असताना आपल्याला श्री दुर्गाय नमः असं म्हणत दुर्वा जे आहेत ते अर्पण करायच्यात आणि गणपती आणि शक्तीचं स्मरण करायचं आहे. तर त्यानंतर पाचवा प्रकार जो आहे तो म्हणजे चंपक, चंपा किंवा चाफा असा अर्पण करताना श्री कालेय नमः असं म्हणून का महाकालिकाचं स्मरण करायचं आहे आणि चाफा अर्पण करायचा आहे. त्यानंतर सहावा प्रकार म्हणजे करवीर किंवा कनेर. कनेरीची जी पानं आहेत ती अर्पण करत असताना आपल्याला ओम भवानी नमः असं म्हणायचं आहे आणि शक्तीचं स्मरण करायचं आहे आणि कनेरीची पानं अर्पण करायची आहेत. त्यानंतर सातवा प्रकार म्हणजेच बद्री. बद्री अर्थातच बोरीची पानं अर्पण करायची आहेत आणि श्री रुद्राय नमः असं म्हणत शक्ती शिवशक्तीचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि त्यानंतरच ही बद्रीची पानं अर्पण करायची आहेत. बोरीची पानं जी आहेत ती आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि आठवा प्रकार म्हणजे रुई. रुईची पानेसुद्धा महादेवाला अर्पण केली जातात आणि हे पानं अर्पण करत असताना श्री श्रावणाय नमः असं हे म्हणत पत्री अर्पण करायचं आहे आणि श्री हनुमान आणि शक्तींचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर नववा प्रकार म्हणजे तुळस. बघा, तुळससुद्धा आपण शिवपिंडावरती अर्पण करायची आहे, कारण पू सर्व पूजांमध्ये वापरत ही तुळशीची पत्री वापरत नाहीत, पण आजच्या दिवशी ह्या तुळशीची आपण पाने वाहू अर्पण करू शकतो, कारण ही आपल्याला पत्री स्वरूपात आहे, त्यामुळं आपल्याला तुळशीचे पण पत्र पान आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला तुळस अर्पण करताना श्री चंडिकाय नमः असं म्हणत विष्णू आणि शक्तीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर दहावा प्रकार म्हणजे मुनिपत्र. मुनिपत्र म्हणजेच दवणा. जो दवणा आपण खंडोबारांच्या पूजेमध्ये अर्पण करतो, दवण्यालाच मुनिपत्र असं म्हणतात. दवणा अर्पण करत असताना श्री ईश्वराय नमः असं म्हणत श्री निर्गुणांचं स्मरण केलं जातं आणि दवणा जे पत्र आहे ते आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर अकरावा प्रकार म्हणजे डाळिंबीची दाढी किंवा म्हणजेच डाळिंबाची जी पानं आहेत ती अर्पण करायची आहेत आणि श्री शिवाय नमः असं म्हणत शिव आणि शक्तीचं स्मरण करून ही पाने आपल्याला अर्पण करायची आहेत. त्यानंतर पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे धोत्र्याची पानं. धोत्र्याची पानंसुद्धा महादेवांना अर्पण करतात, त्याचा फुली अर्पण करतात आणि अर्पण करताना आपल्याला श्री अर्पणाय नमः असं म्हणून अर्पण करायची आहे. आणि तेरावा प्रकार म्हणजे जाई जुईची पानं. हे पानं अर्पण करत असताना आपल्याला श्री धात्रे नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि पानं अर्पण करायची आहेत आणि शक्तीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतरच त्यानंतरचा प्रकार म्हणजे मक्याची पानं. मक्याची पानं अर्पण करत असताना आपल्याला श्री गरुडाय नमः असं म्हणत महाकालीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर पंधरावा जो प्रकार आहे तो म्हणजे बकुळीची पानं. बकुळीची पानं अर्पण करत असताना श्री गिरिजाय नमः असं म्हणत आपल्याला सोळा प्रकार सोळावा प्रकार म्हणजे अशोकाची पानं. सो अशोकाची पानं अर्पण करत असताना श्री अंबिकाय नमः असं म्हणत अर्पण करायची आहेत. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महादेवांच्या या हरतालिकेच्या पूजेमध्ये कोणत्या पत्री वापरल्या जातात, या सोळा प्रकारच्या पत्री ज्या आहेत त्या हरतालिकेच्या पूजेमध्ये वापरल्या जातात. त्यामुळे आता बघा काळ बदललेला आहे, त्यामुळे तुम्हाला सोळा पत्री मिळतीलच असं नाही. त्यामुळे तुम्हाला पूजा करत असताना जितक्या पत्री मिळतील तितक्या अर्पण केल्या तरीसुद्धा चालतील, तरी तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळेल. पण जर तुम्हाला ते मिळालेच नाही आणि बघा आपली पूजा जी आहे ना ती पूर्ण होते, कारण बघा आपण आपली पूजा करत असताना भक्तिभावाने ही पूजा करतो, त्यासाठी त्यामुळे सोळा प्रकारच्या पत्री म्हणून आपल्याला अश मिळणे श अशक्य आहे. म्हणून मनामध्ये कुठलीही शंका ठेवू नका आणि तुम्हाला मिळालेल्या तितक्या पत्री घेऊन तुम्ही शिवपिंडावरती वाहून श्रद्धा आणि भक्तीने तुम्हाला ही महादेवांची महादेवांना अर्पण करायची आहे. आणि देव हा फक्त भावनेचा भुकेला असतो, देवाला फक्त भक्ताची भावना ही महत्त्वाची असते. तर भक्तिभावाने तुम्ही हे सर्व पत्री अर्पण केला तर तुम्हाला तुमच्या पूजेचं फळ नक्की मिळेल. तर देव तुमच्या श्रद्धेवर श्रद्धा असेल तर काही ना काही जर बघा तुम्ही ग्रामीण भागातून राहत असाल आणि तुम्हाला सर्व प्रकारची पत्री मिळते, जर शक्य असेल तर मग मात्र तुम्ही या पूजेमध्ये सोळा प्रकारच्या पत्रींचा वापर करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल शक्य जर नाही झालं तर मग तुम्हाला जितक्या पत्री मिळाल्या तितक्या पण वा वाह अर्पण केल्या तरी चालतील, नाहीतर मग तुम्ही शिवपिंडावरती जितक्या भेटल्यात पत्री तितक्या व्हायला तरी चालेल. परमेश्वराची तत्व असतात ते शिवत्व तत्व पिंडीवरती ही पत्री अर्पण केल्यामुळे आकृष्ट होतं. त्यामुळं माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते आणि भगवान गणपती बाप्पांची पण पूजा करण्याची पद्धत प्रत्येक भागांमध्ये वेगवेगळी आहे. प्रत्येक भाग गावामध्ये सुद्धा वेगवेगळी आहे, परंतु या पूजेमध्ये व्हायला जाणाऱ्या पत्रींचे मात्र महत्त्व जे आहे ते वेगळेच आहे आणि सगळीकडे सारखंच आहे. या सोळा प्रकारच्या पत्री जरी तुम्ही नीट लक्ष देऊन ऐकल्या असतील तर तुमच्या लक्षात येईल की ही सगळी पत्री जी आहे ती सर्व आयुर्वेदिक आहे. त्यामुळे या झाडांना औषधी महत्त्वसुद्धा प्राप्त झालेलं आहे. यावरून अनेक गोष्टी ल स्पष्ट होतात की आपल्याकडे असलेले सर्व सणवार व्रत वैकल्य जे आहेत त्या निसर्गाशी जोडण्याचा आपल्याला प्रयत्न करतात. तर निसर्गामध्ये आपल्याला उपयोगी पडणाऱ्या ज्या वनस्पती आहेत त्यांचा समावेश या पूजेमध्ये केला जातो. त्याचेच महत्त्व पटवून देण्यासाठी या पूजेमध्ये अनेक वनस्पतींचा समावेश केला जातो. म्हणूनच या पूजा करत असताना आपण ज्या वस वनस्पती जो वापरतो त्यांची आपल्याला जोपासना करायची आहे आणि या वनस्पती कशा लावू शकतो याचाही विचार तुम्हाला या ठिकाणी करायचा आहे. तुम्ही जरी वनस्पती लावली तर या दिवशी तरीसुद्धा जेणेकरून तुम्हाला निसर्गाची सेवा केल्यासारखे होईल आणि आपल्या हातून पुण्य घडेल. आणि शिवशक्तीचं पूजन म्हणजेच काय तर प्रकृतीचं पूजन. जेव्हा या वनस्पतीचं महत्त्व आपण समजून घेऊ आणि आपण त्या वनस्पती आपल्या अवतीभोवती म्हणजेच खऱ्या अर्थाने लावू तर पूजा करू, तेव्हाच आपलं व्रत आहे ते सफल होईल. तेव्हा कुठल्याही प्रकारचं व्रत करत असताना, पूजा करत असताना त्यामध्ये समाविष्ट केले जाणारे साहित्य, त्यामध्ये व्हायला जाणाऱ्या फुलांची असं या सगळ्यांची महत्त्व जाणून घ्यायची आणि याला खऱ्या अर्थाने आपल्याला कसं काय म्हणतात जोपासना करता येईल याची आपल्याला याचा विचार करायचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय म्हणायला विसरू नका. आणि तुम्हाला जर पूजाविधी, हरतालिकेची पूजाविधी तसेच तुम्हाला पूजेमध्ये कुठले नियम पाळायचे आहेत किंवा व्रत कधी सोडायचं याविषयीची माहिती जर पाहायची असेल तर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, ती तुम्ही तिथे जाऊन नक्की पहा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचा नाही आहे. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून धन्यवाद. आणि असंच तुमचं तुमची साथ असू देत आणि तुमच्या सर्व इच्छा स्वामी पूर्ण करतील, त्यासाठी श्री स्वामी समर्थ.